प्राप्त साधनामध्ये जी काही सेवा मलकापूरला देणं शक्य आहे ती प्रामाणिकपणे द्यायचा प्रयत्न केला. त्यानंतर दोन हजार पाच ते दोन हजार आठ मी सरपंच म्हणून त्या ठिकाणी कार्यरत झालो आणि याच कार्यकाळामध्ये जी मलकापूरची ओळख निर्माण झाली देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये, किंबहुना जगामध्ये, ती चोवीस बाय सात योजना आकाराला आली. कैलासवासी भास्करराव शिंदे दादा यांची कल्पना आणि ती ज्यावेळेला कल्पना मांडली तेव्हा लोकांना असं वाटलं नव्हतं की हे मीटरनं पाणी देणं शक्य आहे. एकच मिनिटं कालचं उदाहरण सांगतो. आपल्याकडं आसाम गव्हर्नमेंटनी पंतप्रधान कार्यालयामार्फत एक शिष्टमंडळ पाठवलं होतं. तिथले युडी सचिव कार्तिके म्हणून जलजीवन मिशनचे अधिकारी, जवळ सत्तावीस लोकांची टीम आली होती. दोन दिवस त्यांनी मलकापूर पाहिलं, मुलन सैदापूर पाहिलं आणि जाताना त्यांनी मला विचारलं, हे जे तुम्ही मलकापूरला चोवीस बाय सात केलं, देशामध्ये एकमेव शहर आहे की गेली चौदा वर्षे अखंडपणे पाणी तुम्ही देताय, ही नेमकी कल्पना कुणाच्या कल्पनेमधली आली? तर म्हणलं बा माझे वडील भास्करराव शिंदे दादा त्यांच्या कल्पनेमधली आली. त्यांना नाही, त्यांनी घरी येऊन आमच्या फोटोला पुष्पहार वाहिला आणि नमन केलं. खरं म्हणजे तुम्हाला म्हणले महत्व नाही, जसा आपण एखादा शोध लावतो, न्यूटननं लावला गुरुत्वाकर्षण शक्तीचा, तसा चोवीस बायचा सातचा शोध मलकापूर लावला. आणि मला सुद्धा हे कधी माझ्या लक्षामध्ये आलं नाही, पण त्या अधिकाऱ्यांच्या बोलण्यात लक्षात आलं. आणि त्या कार्यकाळामध्ये दोन हजार दोन पाच मध्ये ग्रामपंचायतीची मुदतीच दहा पर्यंत होती, परंतु राज्यामध्ये ज्या तीन नगरपंचायती होत्या, दापोली, शिर्डी आणि कणकवली, त्या नगरपंचायतीचा अनुभव जर आपण समोर घेतला तर केंद्र आणि या वरती या, पुढे या या गोरगवी या, आपलं ही एक ओळख निर्माण झाली तर त्या करतील. मी मलकापूरच्या विकासाच्या व्यतिरिक्त काही काही इच्छा काही इच्छा व्यक्त केलेली नाही आणि व्यक्तिगत मनोहर शिंदेंना काही मागितलं नाही. ते बोलतील.
आहे. बरं ऐका, ऐका, माझा एक महत्वाचा प्रश्न आहे. मगाशी तुम्ही म्हटला की जागेअभावी आम्ही पत्रकारांना अलाउड केलं नव्हतं किंवा पत्रकार येत नव्हते जागेअभावी.
नाही नाही ऐका
ऐका दोन मिनिटं, दोन माझा प्रश्न पूर्ण होऊ द्या, मग उत्तर द्या. आज जागा भरपूर आहे आणि सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही मातब्बर नेते म्हणून ओळखले जाता. मग आज ठराविक पत्रकारांना बोलवणे किंवा ठराविक पत्रकारांना टाळणं असं का? जर कोण तुमच्या कानाला लागत असेल तर तुम्ही त्यातले तज्ञ आहात. कुणाचं ऐकावं आणि कुणाचं न ऐकावं एवढं ज्ञान तुम्हाला आहे. मग आज ठराविक पत्रकारांना निरोप का दिला नाही?
आता एका दोन मिनिटं. मी आता म्हणजे मुळे साहेब आले. पहिली सिस्टम काय आपली होती की एक पत्र तुमचं काहीतरी हे भरायचं, फी भरायचं, असं ते होत होतं. त्याला काय म्हणून आपण तुमचं असोसिएशन होतं काहीतरी. मी बघा, मी मुळे साहेबांना फोन केला. साहेब म्हणलं असं असं मला प्रेस घ्यायची आहे. आपलं बाबा आहे का ते पहिलं आपण काहीतरी फी वगैरे बोलतोय. ते म्हणले आता भाऊ ती आता नाही आपल्याकडं, तुम्हाला यादी पाठवतो. मी बघा सुभाष, ऐका दोन मिनिटं बाबा, एक होऊ दे की.
मग त्या
सुभाषकडे यादी घेतली, राजूकडून घेतली. जर एखाद्याला फोन करायचा राहिला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो, यादी हातात करून घेतो.
म्हणजे म्हणजे यादी अद्याप करून घ्या. जिने कुणी यादी दिली ते जाणीवपूर्वक कमी यादी देत आहेत का? सुभाष असेल सुभाष असू दे, देवदास असेल देवदास असू दे किंवा तू असेल तू असू दे.
नाही, नाही, लोकांनी दिली आहे, विचारलं का साहेब?
मी सडेतोड आणि स्पष्ट विचारणारा माणूस आहे. सडेतोड आणि स्पष्ट विचारणारा माणूस आहे.
पाच पन्नास लोक आहेत, प्रत्येकाला आपण कुठली यादी देत नाही.
ऐक, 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 ऐका की,
हो, आम्हाला पण निरोप नाही भेटला.
ऐका की, पाच पन्नास लोकांची यादी आपण काय बनवत नाही,
ऐका की दोन मिनिटं.
आम्हाला निरोप मिळाला नव्हता.
प्रिंटची यादी देतो आम्ही.
प्रिंट मध्ये आम्ही येत नाही का?
काय माझी प्रिंटची वेगवेगळी यादी आम्ही देतो
तुम्हाला निरोप मिळाला नाही त्याच्याबद्दल दिलगिरी आहे.
प्रिंट मध्ये आम्ही येत नाही का?
तुम्ही आल्याबद्दल तुमचं स्वागत आहे.
आणि आम्ही मी माझ्या अवस्थेची यादी देतो.
हा बोला.
मला बाकीच्यांचा कोणाचा संबंध नाही. मी पहिला.
कुणाची यादी देता?